ब्लाऊजच्या मुंढ्यामध्ये घोळ पडणे किंवा ब्लाऊजचा जो मुंढा आहे तो ओढला जाणे, ताणला जाणे, मुंढ्यामध्ये ब्लाऊज फिट होणे, काखेत ब्लाऊज फिट होणे, याचा अर्थ काय आहे की तुमचं जे ब्लाऊज आहे त्याचं मुंढ्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर तो कसा सॉल्व्ह करायचा आहे ते आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मुंढा प्रॉब्लेम तसा बघितला तर बऱ्याच महिलांचा आहे, जे नवीन शिकणारे आहेत त्यांना पण हा प्रॉब्लेम येतो आणि जे खूप वर्षांपासून ब्लाऊज स्टिच करतायत, सर्व गोष्टी करतायत, त्यांचं पण एखाद दोन ब्लाऊजला हा प्रॉब्लेम येत असतो. तर आज आपण बघणार आहोत की मुंढ्याचा हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजणार आहेत. मग कालचा जो व्हिडिओ होता आपला, त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की मुंढा कसा काढायचा आहे आपल्या ब्लाऊजला, म्हणजे आपल्या ब्लाऊज किंवा ड्रेस दोन्हीसाठी तुम्ही तो जो चार्ट मी सांगितलेला आहे तो तुम्ही यूज करू शकताय. जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकताय. ठीक आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये, बाजूचे बेल आयकन प्रेस करायला पण विसरायचं नाहीये, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करायची आहे आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा की तुमच्या मुंढ्यामध्ये पण घोळ पडतो की नाही ते. तर चला मैत्रिणींनो, जास्त वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मला अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे मैत्रिणींनो, तुम्हाला जर कोर्सेस करायचे असतील अगदी कमी किमतीमध्ये, छोट्याशा किमतीमध्ये आमचे कोर्सेस आहेत. जर तुम्हाला कोर्सेस करायचे आहेत, ब्लाऊजचा असो, ड्रेसचा असो, अजून कुठलाही असो, तर त्याच्यासाठी आमचं ॲप आहे. प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही चेक करू शकताय. दीप्स कोचिंग नावाचं आमचं ॲप आहे, तिथे जाऊन तुम्ही कुठलाही कोर्स खरेदी करू शकताय, घेऊ शकताय. आमचे लाईव्ह क्लासेस पण असतात, ते त्याचं सगळं काही डिटेल जे आहे ते आमच्या ॲपवरती येत असतं. ॲपची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकताय आणि ॲप डाउनलोड करू शकताय. तर चला आता आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मैत्रिणींनो, मुंढा प्रॉब्लेम जो आहे हा प्रत्येकीचा असतो. मुंढा ओढला जातो, मुंढ्यामध्ये घोळ पडतो, पुढच्या बाजूला घोळ पडतो, कधी कधी मागच्या पण बाजूला घोळ पडतो. मला एक एका ताईची कमेंट पण आली होती की मुंढा प्रॉब्लेममध्ये मागच्या साईडने माझा घोळ पडतो. याला कारण आहे की तुम्ही प्रॉपर असा मुंढा जो आहे तो कटिंग नाही केलेला. प्रॉपर मुंढा कि-, किती अंतरावरती कटिंग करायचा आहे, किती इंच असला पाहिजे ते पण आपण आता पुढे बघणार आहोत. आणि हो, बघा, जेव्हा आपलं स्लीव जे आहे, ही जी स्लीव्ज आहे ही जर का आपली फिटिंग असेल तर फिटिंग असल्यामुळे आणि मुंढ्यामध्ये जर का आपलं ब्लाऊज फिट असेल तर त्याच्यामुळे शोल्डर पण उतरतो. शोल्डरच्या पण काही टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला दोन्ही गोष्टी समजून जाणार आहेत. ठीक आहे, कारण की बऱ्याचशा महिलांचं जे असतं ना, शोल्डर आणि मुंढाचा हाच एक प्रॉब्लेम असतो, बाकी सगळं ब्लाऊज त्यांना व्यवस्थित येत असतं, पण शोल्डर आणि मुंढामध्ये त्यांचा घोळ होत असतो. मग कधी कधी त्यांना नॉड पण लावण्याची गरज पडते शोल्डर उतरू नये म्हणून, तर त्याच्या पण काही टिप्स मी देणार आहे. तर बघा, जर तुम्हाला काय करायचं आहे, रेग्युलर जसं मी तुम्हाला सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं गणित मी लिहून दिलेलं आहे की कशा पद्धतीने तुम्हाला गोष्टी करायच्या आहे, की मुंढाचं माप जे आहे कशा पद्धतीने काढायचं आहे. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघू शकताय मुंढ्याचं माप काढण्यासाठी. आज आपण आता बघणार आहोत की जो प्रॉब्लेम आहे आपला मेन इथे जो घोळ पडतो त्याला कारण काय आहे. जो काही घोळ पडत असेल, एक्स्ट्रा जो कपडा असेल, हे बघा आता इथे माझं जे आहे हे प्रॉपर बसलेलं आहे, पण हे थोडंसं माझं एकदम न्यू ब्लाऊज नाहीये, थोडं जुनं आहे, तर त्याच्यामुळे इथे थोडाफार घोळ पडणं ठीक आहे. पण जर नवीन ब्लाऊज असेल आणि त्याचा तुम्हाला जर घोळ पडत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, बाही जी आहे ती खोलून टाकायची आहे, बाही खोलून घ्यायची आहे आणि जो जेवढा भाग तुमचा एक्स्ट्रा वरती येतोय ना तेवढा भाग तुम्हाला कट करून टाकायचा आहे. तेवढा भाग कट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला बाही जी आहे ती जॉईन करून घ्यायची आहे. आता समजा तुमच्या बाहीमध्ये फुगा येतोय, इथला जो मोंढा आहे तो तर प्रॉपरच आहे, परंतु बाहीचा जो मोंढा आहे, आता समजा इथे बाहीमध्ये जर फुगा येत असेल तर तुम्हाला सेम तशीच मेथड यूज करायची आहे. खोलून टाकायची आहे बाही पूर्ण आणि बाहीचा जो आतला आकार असतो, बघा बाहीला पण दोन आकार असतात, एक आतला असतो एक बाहेरचा असतो. म्हणजे आतला आकार आपण समोरच्या बाजूने लावतो, बाहेरचा आकार आपण मागच्या बाजूने लावत असतो. तर तुम्हाला ते पण काय करायचं आहे, जो थोडासा एक्स्ट्रा झाला असेल ना तो पण तुम्हाला कट करून टाकायचा आहे, म्हणजे तुमचा घोळचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होऊन जाणार आहे. आता राहिलं काखेमध्ये ब्लाऊज जर फिट फिट होत असेल तर काय करायचं आहे. काखेमध्ये जर तुम्हाला ब्लाऊज फिट होत असेल तर तुम्हाला पुन्हा तेच करायचं आहे, बाही खोलून टाकायची आहे आणि जो मोंढा आहे तो अर्धा इंचावरती कट करून टाकायचा आहे. अर्धा इंचावरती तुम्ही कट करून टाका. कधी कधी काय होतं बघा, इथे घोळ पडतोय म्हणून आपण काय करतो, सरळ सरळ टिपा मारून देत असतो किंवा राऊंडमध्ये टिपा मार मारून देत असतो, म्हणजे क्लायंटला आपण एक प्रकारे खुश करतो की आम्ही असं असं केलेलं आहे. पण हे आपल्यालाच माहिती असतं की याच्यासाठी कुठलं सोल्युशन गरजेचं असणार आहे. ठीक आहे, हे प्रत्येकीला माहिती असणं पण गरजेचं आहे. काहींना माहीत असतं, ज्या नवीन आहेत त्यांच्यासाठी हे सगळ्या सूचना मी दिलेल्या आहेत. तर बघा इथे जे आहे काखेत जर का तुम्हाला टाईट होत असेल ब्लाऊज, मुंड्यामध्ये जर टाईट होत असेल ब्लाऊज तर तुम्हाला ब्लाऊज खोलून घ्यायचा आहे आणि पूर्ण तिथे अर्धा इंचावरती तुम्हाला कट करून घ्यायचा आहे आणि मग तुम्हाला पुन्हा बाही जॉईंट करून घ्यायची आहे. आता चला बघूयात की मुंढ्याला आकार किती अंतरावरती द्यायचा आहे आणि कशा पद्धतीने द्यायचा आहे, ते मी तुम्हाला पेपरवरती करून दाखवणार आहे. तर चला बघूयात.
तर बघा, हा मी पेपर घेतलेला आहे. याच्यावरती मी फक्त तुम्हाला इथे शोल्डर आणि इथे आपल्याला मुंड्याचं किती अंतर घ्यायचं आहे ते मी दाखवणार आहे. पूर्ण पॅटर्न मी दाखवणार नाहीये. मैत्रिणींनो, जर पूर्ण पॅटर्न तुम्हाला शिकायचे असतील तर कटोरीचे आपले अठ्ठावीस ते पन्नास छातीपर्यंतची जी सिरीज आहे त्याची प्लेलिस्ट पण मी तयार केलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकताय. आपल्या चॅनलवरती आहेत त्या सर्व गोष्टी आहेत. अठ्ठावीस ते पन्नास पर्यंत छातीचे सर्व काही माप मी तुम्हाला तिथे कटोरीचे शिकवलेले आहे की कुठे मोंढा किती घ्यायचा आहे आणि कटोरीचं माप किती घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे. तर चला इथे आता मोंढ्याचं माप आपल्याला घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथे शोल्डर घेणार आहे. नॉर्मल शोल्डर मी घेणार आहे साडेपाच इंचाचं. साडेपाच इंचावरती इथे मी मार्किंग करून घेणार आहे. पेपरची मी तीच रेषा घेणार आहे जी पेपरला अस-, असते. जी पेपरची रेषा आहे तीच मी इथे घेतलेली आहे. साडेपाच इंचावरती मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आता हे जे माप आहे ते मी घेणार आहे चौतीस इंच छातीसाठी. ठीक आहे, तर आता साडेपाच इंचावरती इथे शोल्डरचं माप मी घेतलेलं आहे. आता चौतीस इंच छातीसाठीचं हे जे माप आहे मोंढ्याचं ते मी इथे घेणार आहे सव्वा पाच इंच. सव्वा पाच इंच इथे घेतल्यानंतर इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आता ही आपण अशी मार्किंग करणार आहोत, सरळ आपली स्ट्रेट अशी मार्किंग इथे मी करून घेत आहे. त्याच्यानंतर बघा इथे मी खाली घेणार आहे दहा इंचाची घडी, कारण की चौतीस इंच छातीचं माप आहे, तर इथे आपली घडी जी येणार आहे ती येणार आहे दहा इंचाची, म्हणजे साडेआठ इंच येतात चौ-, चार भाग, त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच प्लस करायचे असतात. आता इथे मी आकार देऊन घेतलेला आहे, म्हणजे फक्त इथे मी पुढे लाईन आखून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, याला इथे आतमध्ये अर्धा इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. साधारण अर्धा इंचावरतीच आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची असते. आणि त्याच्यानंतर इथे हा जो पॉइंट आहे इथून असा आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. हा जॉईन केल्यानंतर हा जॉईन केल्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, इथे शोल्डरला पण उतार द्यायचा असतो. बघा शोल्डरला उतार आपल्याला या साईडने द्यायचा आहे, इथून खाली अर्धा इंचावरती अर्धा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथून खाली आपण शोल्डरला पण उतार देणार आहोत. तो उतार आपल्याला हा अशा पद्धतीने द्यायचा असतो. ठीक आहे, म्हणजे हे आता आपलं प्रॉपर तुम्हाला समजेल की नेमकं इथे काय आहे इथे काय आहे, म्हणून इथे मी शोल्डरला उतार दिला, इथे बाकी मी काहीच करणार नाही. आता इथे आपल्याला किती आकार घ्यायचा आहे, किती वरती आकार द्यायचा आहे, जो आतली रेषा आहे, जी आतली रेषा आहे इथून मला मोजायचे आहे एक इंच.
आणि त्याच्या पुढे मला घ्यायचे आहे पाऊण इंच. म्हणजे बघा पूर्ण आपलं जे मागचा जो मोंढा येणार आहे, जेव्हा पण आपण पेपर पॅटर्न काढतो तेव्हा आपल्याला डबल फोल्ड पेपरच घेणं गरजेचं असतं. ठीक आहे, त्याच्यासाठी बघा पूर्ण जो आपला जो मोंढा येणार आहे मागच्या साईडचा तो पावणे दोन इंचावरती येणार आहे आणि आतला पुढचा जो साईड आहे तो जो आहे तो एक इंचावरती येणार आहे. ठीक आहे, तर बघा आता इथून मी इथून मी मोजणार आहे एक इंच, म्हणजे हा माझा आतला आकार राहणार आहे. आतला आकारासाठी मी इथून मोजते एक इंचावरती. एक इंच घेतल्यानंतर आता बघा ह्या पॉइंट पासून पुढे घ्यायचं आहे मला, इथे घेणार आहे मी पाऊण इंच. हे पाऊण इंच घेतलेले आहे. हे बघा आता हे दोन पॉइंट आपण घेतलेले आहे. इथून एक इंच घेतलेला आहे, मी पुन्हा एकदा सांगते म्हणजे तुमचं गफलत होणार नाही. इथून मी एक इंच घेतलेले आहे आणि ह्या एक इंचापासून मी पाऊण इंच घेतलेले आहे. जर हा पॉइंट आणि हा पॉइंट, हा पॉइंट आणि हा पॉइंट आपल्याला पूर्ण मोजायचा आहे. बघा इथला जो पॉइंट आहे हा इथला पॉइंट हा असा इथून आपल्याला मोजायचा आहे, हा एक इंच आणि त्याच्या पुढे मोजायचा आहे आपल्याला पाऊण इंच. आता आपल्याला काय करायचं आहे, आतला जो आकार आहे आतल्या रेषेवरती द्यायचा आहे अशा पद्धतीने. आतला आकार आतल्या रेषेवरती द्यायचा आहे आणि बाहेरचा आकार आपल्याला बाहेरच्या रेषेवरती द्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा असतो. प्रॉपर आकार आपल्याला हाच द्यायचा आहे, म्हणजे आपल्या मोंढ्यामध्ये कधीच घोळ पडणार नाहीये किंवा कधीच मोंढा जो आहे तो टाईट होणार नाहीये. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा असतो. अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी, टिप्स, ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. आता मला तुम्हाला सांगायचं आहे की शोल्डर उतरण्याची कारणे. मुख्य कारण हे आहे की तुमचं शोल्डर जे आहे ते कशा पद्धतीचं आहे ते बघणं गरजेचं आहे. तुमचंच नाही तर तुमच्या कस्टमरचं सुद्धा. जर समजा तुमचं शोल्डर सरळ असेल तर ते कधीच उतरणार नाहीये. त्याचं ब्लाऊज किंवा त्याचा ड्रेस, कुठलंही आउटफिट तुम्ही घाला ते कधीच उतरणार नाही. जर ते थोडंसं खाली झुकलेलं असेल तर हलकंसं उतरणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला नॉड लावणं गरजेचं आहे. नॉर्मल असं हलकंसं नॉड नाही लावली तरी पण ते होऊन जातं. पण जर खाली जास्त झुकलेलं असेल, जसं की माझं आहे, तुम्ही मला बघू शकताय, मला प्रत्येक ब्लाऊजला नॉड लावणं गरजेचंच असतं, कारण की माझं जे शोल्डर आहे ते ऑलरेडी खाली झुकलेलं आहे. ज्या लेडीचं शोल्डर खाली असं झुकलेलं असतं त्यांना पाठीमागे नॉड लावणं गरजेचंच असतं. पण आता काही लेडीजला काय असतं की मला नॉड नाही लावायची. सोल्युशन हे एवढंच आहे मैत्रिणींनो, जर तुमचं शोल्डर जास्त झुकलेलं असेल तर त्याला नॉड लावणं गरजेचं आहे, नाही तर तुमचं शोल्डर खालीच उतरणार आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, आज तुम्हाला मुंढा आणि शोल्डर विषयी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी दिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करायचं आहे, म्हणजे जे नवीन असणार असतील शिकणारे त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन टिप्स आणि ट्रिक्स सहित. तोपर्यंत बाय बाय.